नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण चालक पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस यामध्ये लेखी परीक्षेस प्राप्त गुणांची यादी, उमेदवारांकरिता सूचना. पुणे ग्रामीण जिल्हा पोलीस दलाच्या स्थापनेवर सन दोन हजार बावीस ते अठ्ठेचाळीस पोलीस शिपाई चालक पदाकरिता नऊ आठ रोजी लेखी परीक्षा घेण्यात आली होती. सदर परीक्षेच्या उत्तर तालिका दिनांक नऊ आठ दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात येऊन हरकती मागवण्यात आलेल्या होत्या. त्यानुसार कार्यालयाकडून दिनांक बारा आठ दोन हजार चोवीस रोजी उमेदवारांच्या विहित मुदतीत प्राप्त झालेल्या सर्व हरकती आक्षेपांची शहानिशा करून प्राप्त हरकती आक्षेपांचे निरसन करण्यात आलेले आहे. सदरची माहिती संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली आहे. त्यानुसार चालक पोलीस शिपाई पदाच्या लेखी परीक्षेस प्राप्त झालेल्या गुणांची यादी उमेदवाराच्या माहितीकरता या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येत आहे. त्यानुसार आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की कशा पद्धतीनं उमेदवारांना मार्क पडत आहे. Written exam mark आणि या ठिकाणी अशा पद्धतीचे उमेदवारांना मार्क आहे. ॲबसेंट, क्वालिफाईड पन्नास, साठ, सत्याहत्तर, ऐंशी, एकोणऐंशी. कसे मार्क आहे पहा. उमेदवारांची कॅटेगरी विटेगरी सगळं दिलेलं आहे या ठिकाणी. ॲबसेंट.
तरी तुम्हाला एक या व्हिडिओची लिंक याची आपण या व्हिडिओची लिंक आपण या व्हिडिओची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या व्हिडिओ या पी डी एफची लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तरी आपण ती पाहू शकता.